हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता आहे ना दहा वाजत आले आणि आम्हाला जायचं आहे आत्याच्या इथं, म्हणजे जवळच राहते इथं. तर त्यांच्या घराची पूजा आहे, तर आता जायचं आहे आम्हाला. मम्मी पण आहे ना आता तिचं आवरती आहे, तर माझं आवरलं आहे आता, म्हणजे मम्मीचं आवरलं का लगेच निघायचं आहे आम्हाला. इकडे ना आता मम्मीचं आवरलं आहे. हा कर दादू नाही येते आता आम्हाला. अय्यो, आम्हाला आहे ना घ्यायला येतो आहे, आत्याचा मुलगा येतो आहे, तर त्यालाच बोलवलं कारण दादू गेला आहे क्लासला, त्याच्यामुळं आता येतोय तो, येईन आता. इकडे ना आता घ्यायला आलो होतं का ना, तर हा डॉक्टर आहे आणि जे मोठं भैया आहे ना ते I T engineer आहे. तर आता आम्ही चाललो होतो आत्याच्या इथे आणि त्याला पण व्हिडिओमध्ये यायला ना आवडत नाही, तर सारखं चालू होतं मला नको घेऊ, मला नको घेऊ. त्याच्यानंतर आहे ना आत्याची इथं काहीतरी खायला घ्यायचं होतं, त्याच्यामुळे ना आम्ही गेलो होतो स्वीट्समध्ये, तर तिथून खायला घेतलं. मी ना आता वरती आलो आहे, तर आता ना मस्त आम्ही घर बघतो, तुम्हाला पण दाखवतो कसं घर बांधलंय आत्याने. तर इकडं बाहेरचा टेरेस आहे, इकडं जागा आहे, खाली चालू आहे त्यांची पूजा आणि ते आम्ही आलो आता वरती. इथून नाही दिसत खाली, आपली हाईट झाली कमी. वरती किती रूम आहे? तीन का चार? इकडे एक बेडरूम आहे, इकडं बाहेर जागा आहे, बाल्कनी इकडं. इकडे दीदीन त्यांचा बंगला आहे. दीदी आपण तिकडं पण जाऊ
कुठं? हा जाऊ.
बंगल्याकडं. इकडे टॉयलेट बाथरूम, इकडे एक बेडरूम. हे दोनच बेडरूम आहे ना वरती,
हॉल बेड.
असं आहे का? मला वाटलं ही पण बेडरूमच आहे काही नाही ना. हम्म.
दीदी बास रे भाऊ, आई नको वाढू, जाय भाऊ जाय, परवडायचं नाही आम्हाला.
त्याला माहिती असं म्हणलं लगेच ते बस
यांना वाढून ना त्या पुढे पुढे
मोने आप्पा कमी करा ना.
ते हे दे, डाळ दे, भाजी दे.
पुढे जा घेऊन याला पुढे दे. पुढे लागत आहे का? पुढे पुढे पापड जा घेऊन.
भाजी.
या दोघी मानाच्या आहे का?
मानाचे त्या.
दोघी मानाच्या आहे शेव इथं बसल्या. या बाई पुढे घेऊन बसेल रागडा पुड्या.
मी ना मग अशी घरी आलो होतो आम्ही, तर आम्हाला घरी यायला चार साडेचार वाजले होते. आणि ना दादू आणि मम्मी परत गेले आत्याच्या इथं. दादू गेलेलं नव्हतं, त्याच्यामुळं मम्मी त्याला घेऊन गेली परत. आता माझे कस्टमर चालू होते, मी कस्टमर केले. आता स्वयंपाकाची तयारी करावं लागेल, सात वाजले आता. मम्मी आणि ते पण येतील आता, गेले केव्हाचे. तर आता मला स्वयंपाकाची तयारी करायची आणि काळूचं ना असं चालू आहे गागायचं. तर चला ना स्वयंपाकाची तयारी करत होते आणि लगेच फोन आला मम्मीचा की ना टाईम लागेल यायला, त्याच्यामुळे ना आता दादू मला घ्यायला येतोय, मी पण चालले आता आत्याच्या इथं. तर आम्हाला ना आता यायला थोडासा उशीरच होईल, त्याच्यामुळे ना आता मी पण चालले. इकडे दीदी चालले पुऱ्या तळायचं.
हा, त्यांना लय दीदी पण भेटली ना.
दीदी भेटली का वाणी सरांना? हा ना, तरीच म्हणलं बाई दीदी लय लाडकी.
हा बोलले ना वाणी सरांचं. हा मग
दीदीची काय तब्येत सुधारणा होती.
हा लाडकी विद्यार्थिनी सरांची.
दीदीला होती शिकवायला.
हा मला होते.
हा ना बाई, लय लाडकी विद्यार्थिनी वाणी सरांची बाई, लय लाडकी विद्यार्थिनी वाणी सरांची.
हा हा ना. पुढेच कमी येणार ना हो, पुढेच कमी येणार ना.
इकडं मम्मी तळती आता पुऱ्या.
माझी मम्मी पुऱ्या तळत आहे. माझ्या आत्याच्या घरी गेली आहे. वास्तू शांतीचा कार्यक्रम होता.
ही आत्या आहे म्हणा, आणि आता मला आहे ना आत्याची सून व्हायची म्हणा.
हा
बरं आहे, तुला मरणाचं काम करावं लागल.
आपण बाया ठेवू ना आत्या, तुम्ही नाही करायचं आणि मी नाही करणार.
हा मग जमल.
हा मग तुम्ही नाही काम करायचं आणि मी नाही करायचं, आपण बाया ठेवून घेऊ.
काय करायचं? खावं लागल.
नाही नाही आपण बाया ठेवू, स्वयंपाकाला ठेवू, धुना भांड्याला ठेवू, तुम्ही आराम करायचा मग फक्त.
तो आत्यानं आराम केलं लय होईल.
नको म्हणते.
मग ते म्हाताऱ्या
लय स्वप्न नको पाहायला लावू मला, बास झालं.
म्हाताऱ्या आणावं लागतील मग पाहायला.
हा, एवढे स्वप्न नको पाहायला लावू बाई. पंचवीस वर्षात नाही पाहिले ग असे स्वप्न.
पूर्ण करायचे ते, पूर्ण करायचे ते पाहिलेले स्वप्न.
बाई ग, जाऊ द्या. मग तिचे स्वप्न वेगळे.
अय्यो
काय ग बाबा, मशीन चालू आहे का? आप्पा आहे का?
आत्या चालले, मी जाऊ घेऊन? नाही जा घेऊन जा, जाऊ दे, जाऊ जा न्या तुम्ही.
हा, ये इथं आत्याला द्यायचं. नंतर पाणी आलं तुम्हाला घ्या एवढं.
आत्या डेंजर आहे, आत्याला चटका नाही बसत, डायरेक्ट गरम पातीला हातान धरी ते आत्या. ही पोरगी का बरं अशी बसली? हो मॅडम का बरं बसली शांत? थकली ती पुऱ्या तळून तळून. आत्याने ती गायनी पातेल्यावरतीच ठेवली,
नाही अगं तिथे वरती नाही तापत त्याच्यामुळे आहे ना, वरती नाही तापत ते.
ती पातेलं गरम नाही होत.
हे बघा, आत्याला चटका नाही बसत.
या बाय ना, हा मला उकळू दे.
हा, उकळा उकळा.
आली, या बाय, या बाय, उकळी या बाय. वर उतरू दे थोडा. थांब थांब, उतरू दे. आपल्याला असं नखरे करता करता तिकडे दिवस नाही पुरवायचा, रात्र नाही जायचं. आला पाय उतू.
आला ना.
हा, आला आला.
आपण दोघींचा व्हिडिओ काढला, दिवसभर स्वयंपाकच करत बसा.
या मी गाळते ग चहा, माझ्या हाताला पण चटका नाही बसत ग.
अरे उकळता चहाचं पातेलं हाताने धर.
पातेला हाताने धरलं.
म्हणजे किती कडक असेल आमच्या असं म्हणायचं बरं का मम्मीला.
हा हा, लोक म्हणतील नको देऊ बाई पोरगी.
हा,
आत्या.
असतं तसं नसतं म्हणून जग फसतं.